जुई गडकरीच्या हाताला सलाईन, नक्की काय झालं जुई गडकरीला? नवीन प्रोजेक्टबरोबर वैयक्तिक आयुष्यातील अपडेट्स जुई चाहत्यांना देत असते. सध्या जुईच्या चाहत्यांची चिंता वाढणारी बातमी अभिनेत्रीने दिली आहे. जुई गडकरी हा मराठी कलाविश्वातील लाडका चेहरा. या मालिकेने जुईला प्रचंड प्रसिद्धी मिळवून दिली. जुईचा चाहता वर्गही मोठा आहे. सोशल मीडियावरून जुई चाहत्यांच्या संपर्कात राहण्याचा नेहमीच प्रयत्न करते. नवीन प्रोजेक्टबरोबर वैयक्तिक आयुष्यातील अपडेट्स जुई चाहत्यांना देत असते. जुईने तिच्या इंस्टाग्राम पोस्टवरून रुग्णालयातील एक फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये जुईच्या हाताला सलाईन लावल्याचं दिसतंय. जुईला काही कारणांमुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण याबाबत अद्याप अभिनेत्रीने कोणतीही माहिती दिलेली नाही. हा फोटो शेअर करत जुई म्हणते, सलाईन काढलं, डिस्चार्ज मिळाला, काय झालं होतं याबाबत लवकरच कळवेल. दरम्यान पुढचं पाऊल मालिकेत सोज्वळ आणि सध्या सुनेची भूमिका साकारून जुई घराघरात पोहोचली आहे. या मालिकेने तिला प्रसिद्धी मिळवून दिली. पुढचं पाऊल नंतर जुई अनेक मालिकांमध्ये दिसली होती. माझिया प्रियाला प्रीत कळेना, वर्तुळ, सरस्वती या मालिकांमध्ये ती झळकली. बिग बॉस मराठीमध्ये जुई सहभागी झाली होती. आता सध्या ती स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेतून प्रेक्षकांचं manoranjan करत आहे. या मालिकेत ती साकारत असलेली सायलीची भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे.